हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज बनवत आहे चना चाट. चना चाट बनवण्यासाठी मी चणे शिजवून घेतलेत, दोन तीन सीट्या लावून घेतलेत कुकरमध्ये आणि त्याच्यासाठी तीन कांदे काटलेत, दोन टमाटर, मिरची और धनिया आणि अद्रक लसूणचा पेस्ट आणि बारीक शेव चिप्स. तर चला चना चाट बनवायला मी सुरुवात करते. तर कढाईमध्ये टाकलंय तेल, तेल चांगलं गरम झालंय. तर तेल चांगलं गरम झालंय, तेलामध्ये टाकते थोडंसं जिरा. तर तेलामध्ये टाकले जिरं, जिऱ्याच्या बाद टाकतो याच्यात लसूण. तेलामध्ये टाकले जिरं, जिऱ्याच्या नंतर टाकते त्यात अद्रक लसूणचा पेस्ट. त्याच्यानंतर टाकते कांदा. त्याच्यानंतर थोडीशी हल्दी, थोडीशी लाल मिर्च आणि गरम मसाला, थोडासा चाट मसाला. तर याला पाणी टाकून थोडं घोल बनवते आणि तेलामध्ये टाकते. त्यामध्ये कांदा आणि मसाला, लसूण अद्रक चांगले पेस्ट तेलामध्ये झाले. त्याच्यानंतर मी टाकते त्यात चणे शिजवलेले. स्वादानुसार नमक, थोडासा मला धनिया. तर चना चाट बनवून तयार झालाय, आता खाण्यासाठी सर्व करूया. तर थोडंसं टमाटर टाकूया, थोडंसं कांदा, हिरवी मिरची,
स्वादानुसार.
धनिया, थोडीशी बारीक शेव आणि चिप्स बारीक करून टाकूया. थोडंसं चाट मसाला. तर स्वादिष्ट अशी चाट चना चाट बनवून तयार झाली आहे. टाकू शेव, राहू दे श्रेयांकले, राहू दे, तुम्हाला खाते है ना. कसं झालं ना? तर स्वादिष्ट अशी चना चाट बनवून तयार झाली आहे, मस्त स्वादिष्ट, तोंडाला पाणी सुटण्यासारखी मस्त अशी स्वादिष्ट चना चाट बनवून तयार झाली आहे. तुम्ही पण या खायला. तर आता खायला आम्ही सुरुवात करतोय. आणि चना चाटची व्हिडिओ आता आवडलीस व्हिडिओ आवडलीस तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चलो रे भाई, खाएंगे.